श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया स्वामींचा आजचा काय संदेश आहे. बाळा, आयुष्य जगताना कधी कधी चुकीचा रस्ता, चुकीची माणसे, वाईट परिस्थिती आणि वाईट अनुभव येणे हे देखील आवश्यक असतात, कारण या गोष्टीच तुम्हाला हे शिकवत असतात की कोण आपले आहे आणि कोण परके आहे. तुमच्या अडचणीच्या वेळेतच हे समजत असते की तुम्ही तुमचा मोलाचा वेळ ज्या व्यक्तींवर खर्च केलेला आहे त्या व्यक्ती तुमच्या त्या वेळेच्या लायकच नव्हत्या. अडचणींच्या काळातच हे कळत असते की वागायला कसे पाहिजे आहे आणि कसे नको ते. अडचणींचा काळ, संकटाचा काळ हा तुम्हाला घडवण्यासाठीच आलेला असतो. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या अडचणींच्या, तुमच्या संकटाच्या काळातून बाहेर पडता तेव्हा एक मौल्यवान चमकणारा हिरा होऊन तुम्ही बाहेर पडत असता, हे लक्षात ठेवा. म्हणून बाळांनो, सध्याला जर तुमच्या आयुष्यात खूप संकटे असतील, अडचणी असतील तर नाराज होऊ नका, दुःखी होऊ नका, कारण ही वेळ तुम्हाला घडवण्यासाठीची आहे. त्यामुळे या संकटाकडे, या अडचणींकडे सकारात्मक पद्धतीने पहा. संकटात, दुःखात देखील आनंदाची अनुभूती करा, सकारात्मक विचारांची अनुभूती करा. तेव्हा या दुःखाची, या संकटाशी सामना करण्याचे बळ तुम्हाला मिळेल. तुम्हाला यातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळेल. बाळा, आम्ही देखील त्यांचीच मदत करत असतो जो प्रामाणिकपणे मेहनत करत असतो, जो त्याचे काम, त्याचे कर्म अगदी नियमित मन लावून कष्टाने प्रामाणिकपणे करत असतो, अशांचीच मदत आम्ही करत असतो, हे लक्षात ठेवा.
बाळा, तू करत असलेले प्रामाणिक प्रयत्न, तुझी मेहनत आम्ही पाहत आहोत. तुझे तू करत असलेली प्रामाणिक मेहनत पाहून आम्ही तुझ्यावर खूप प्रसन्न होत असतो. असेच कायम प्रामाणिकपणे मेहनत करत राहा. तुझ्या या आईचे आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबतच आहेत. तुला तुझ्या प्रत्येक प्रयत्नात खूप यश, खूप मानसन्मान, खूप मानप्रतिष्ठा मिळणार, हा आमचा तुला आशीर्वाद आहे. बाळा, तुझे तुझ्या या आईवर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, लोकांचे बोलणे कधीच मनाला लावून घेऊ नका. असेच जर प्रत्येकाचे बोलणे तुम्ही जर मनाला लावून घेत राहिलात तर तुम्ही नेहमी दुःखीच राहणार. लोक हे चांगले केले तरी नावेच ठेवतात आणि काही वाईट केले तरी देखील नावेच ठेवत असतात. त्यामुळे कोणाच्या बोलण्याला किती महत्त्व द्यायचे हे ज्याला समजले तो त्याच्या आयुष्यात आनंदी समाधानी राहतो. बाळांनो, जी व्यक्ती तुमची नेहमी काळजी करत असते, तुमची चूक झाली की ती व्यक्ती कधी प्रेमाने तर कधी रागाने तुम्हाला समजावते. तुमच्या मनातील भावना न सांगताही समजून घेते. तुमचे काय म्हणणे आहे ते अगदी मनापासून ऐकून घेते. अशा व्यक्ती जर तुमच्या आयुष्यात असतील तर अशा व्यक्तींना कधीच तुमच्यापासून दूर जाऊ देऊ नका, कारण अशा व्यक्ती या भाग्यवानालाच मिळत असतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांची कदर करा, त्यांना जपा. बाळा, एखादी व्यक्ती जर तुमच्याशी खूप गोड गोड बोलत असेल, खूप गोड वागत असेल तर अशा वेळेस तुम्ही सावध व्हा, कारण त्या गोड वागण्यामागे खूप मोठा स्वार्थ लपलेला आहे, हे लक्षात घ्या. खूप मोठ्या धोक्याची ती सूचना आहे. त्यामुळे अशा व्यक्तींपासून लांब राहण्याचा प्रयत्न करा. अशा व्यक्ती फक्त त्यांचा स्वार्थ साधण्यासाठीच तुमच्याजवळ आलेल्या असतात आणि ज्या वेळेस त्यांचा स्वार्थ संपेल तेव्हा अशा व्यक्ती ओळखही दाखवत नाहीत.
बाळा, घडून गेलेल्या गोष्टींचा एवढा विचार करू नकोस. तुमच्या त्या वाईट आठवणी या तुमच्या पायातील बेडी आहेत. त्या बेड्या काढून फेका, नाहीतर आहे तिथेच तुम्ही अडकून राहाल आणि तिथे जर तुम्ही अडकून राहाल तर तुम्ही नेहमी दुःखीच राहाल. त्यामुळे बाळा, तुझ्या पायातील ती वाईट आठवणींची बेडी पहिला काढून फेक आणि पुढे पाहून चालण्याचा प्रयत्न कर, कारण तुझ्यासाठी खूप सुख घेऊन आम्ही पुढे उभे आहोत. सुखाचा दरवाजा तुझी वाट पाहत आहे हे लक्षात घे. भूतकाळाचा विचार जर करत बसाल तर तुम्ही आहे तिथेच राहाल. त्यामुळे पुढे पाहून चाला. सगळे तुझ्यासाठी चांगलेच आम्ही योजून ठेवलेले आहे. तू फक्त आमच्यावर विश्वास ठेव. खूप सारे सुख तुझी वाट पाहत आहे. सगळे तुझ्यासाठी चांगलेच आम्ही योजून ठेवलेले आहे. तू फक्त आमच्यावर विश्वास ठेव. खूप सारे सुख, यश तुझी वाट पाहत उभे आहे. काळजी करू नकोस. जे तुम्हाला सोडून गेले ते कधीच तुमचे नव्हते आणि जे आता तुमच्या आयुष्यात येणार आहे ते फक्त आणि फक्त तुमचेच आहे. त्यामुळे पुढे उभे असलेले सुख घेण्यासाठी तुम्हाला पहिला तुमच्या भूतकाळाचा दरवाजा पूर्णपणे बंद करून घेणे खूप गरजेचं आहे. त्याशिवाय पुढे असलेले सुख तुम्हाला कसे काय मिळणार? त्यामुळे बाळा, तुझा हा जो भूतकाळाचा वाईट दरवाजा आहे, वाईट तुझ्या त्या आठवणी आहेत, त्या पूर्णपणे बंद करून टाक, त्या विसरून जा आणि पुढे पाहून चाल. सगळे चांगलेच तुमच्यासाठी आम्ही योजून ठेवलेले आहे. आता इथून पुढे तुमच्या आयुष्यात सगळे चांगलेच होणार आहे. आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहे. काळजी करू नका, सगळे आता चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी Swami Kanya Pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.